बीजेचे औचित्य साधत येवल्यातील नागरिकांनी रांगोळी स्पर्धेचा आनंद लुटला. लहान मुली, महिलांसोबत पुरुषांनी देखील रांगोळीवर हात फिरवत काढलेल्या चित्रांना खरे स्वरूप प्राप्त करून दिले. विविध कारणांनी येवल्यातील उत्सव प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहेत. रंगपंचमी, पतंगोत्सव, गणेशोत्सव आणि त्याचबरोबर रांगोळी. प्राकृतिक, सांस्कृतिक, सजीव चित्रात रांगोळीच्या माध्यमातून वास्तवरूप निर्माण करण्यात येवलेकरांचा हात कोणी धरू शकत नाही. कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी भाऊबीजेच्या दिवशी रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले जाते. त्यानिमित्ताने 300पेक्षा अधिक महिला स्पर्धकांनी सहभाग नोंदवून येवलेकरांना रांगोळीची पाहण्याची मेजवानी उपलब्ध करून दिली. देवी देवतांचे फोटो, ठिपक्यांची रांगोळी, सामाजिक संदेश देणारे, निसर्गाचे रक्षण करणारे देखावे, पौराणिक देखावे, विविध कलाकारांचे फोटो आदी आकर्षण रांगोळींनी शहरातील रस्ते सजले होते. रात्री उशिरापर्यंत या रांगोळ्या पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती.
नमस्कार, मी नीलम सुनीत मोहारे आणि आज भाऊबीजेनिमित्त येवला शहरामध्ये दरवर्षी जे रांगोळी स्पर्धा होते त्यात मी सहभाग घेतला आणि आजचा माझा विषय होता की भारतीय संविधान. आणि भारतीय संविधान तर आपण ऐकलंच आहे, पण ह्यावेळेस चर्चेचा विषय आहे की आपले जस्टिस BR Gavai त्यांनी जे संविधानाच्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी त्या स्पष्टपणे लोकांसमोर मांडल्या आहेत आणि त्यांचं आपल्याला दिसत आहे की आजचा जो चर्चेचा विषय त्यांच्यावरच डिपेंड आहे. त्यामुळं मला असं वाटलं की त्यांच्या विषयावरती त्यांच्याच प्रतिकृती म्हणून रांगोळी काढावी. ह्या निमित्ताने मी संधी साधून ही प्रतिकृती काढली.
माझं नाव शिल्पा तुपसाकरे. ही रांगोळी माझे मी शिवभक्त असल्यामुळे मला शिवची प्रतिमा सुचली, त्यामुळे मी ही रांगोळी काढली आहे आणि मला सकाळी साधारण 11:30पासून केली आणि 9:30 वाजता मी ऑफ केली. येवल्यामध्ये भाऊबीज निमित्त रांगोळी स्पर्धा होत असते, त्यामध्ये मी पार्टिसिपेट केली.
माझं नाव अंकिता गणेश लुलेकर. इथं येवला शहरात आपल्या दिवाळीनिमित्त इथं स्पर्धा होत असते, तर मी इथं सहभाग घेतलेला आहे. ही रांगोळी मला 12 ते 13 तास लागले. असंच रील स्क्रोल करता करता फोटो आला, तर मग मला ती रांगोळीमध्ये हे करावं वाटली, तर रांगोळी काढली मी वगैरे, त्याला खूप मेहनत घेतली.